एन्काउंटर प्रकरण सुनावणी सुरूच राहणार कोर्टाचा निर्णय राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी समितीची स्थापना केली होती मात्र त्याची काही कागदपत्रे अद्याप प्राप्त झालेली नाही म्हणून आजची सुनावणी तहकूब करण्यात आली चोवीस तारखेला पुढील सुनावणी होईल अक्षयच्या आई वडिलांनी जरी याचिका मागे घेतली असली तरी आम्ही लढा सुरू ठेवू बदलापूर प्रकरणात याचिकाकर्ता अण्णा शिंदे आणि त्यांच्या पत्नी यांना कोर्टानं सांगितलं की तुम्हाला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्या आम्ही तुम्हाला बोलावले नाही तुम्हाला यायचं असेल तर या नाहीतर यायची गरज नाही, नाही। मात्र या प्रकरणात सुनावणी सुरू राहणार मात्र पुढील सुनावणी चोवीस फेब्रुवारीला होणार आहे एक लक्षात घ्या सगळ्यात प्रथम आज माता रामाईंची जयंती आहे त्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा काल जे काही सबमिशन त्यांनी केलं आपण ऐकलं सगळ्यांनी पाहिलं आज कोर्टाकडून एक क्युरी आली की जे काय इन्क्वायरी कमिशन गठीत केलेलं आहे निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली ह्या अक्षय शिंदेच्या डेथ एन्काउंटरच्या संदर्भामध्ये त्या कमिशनच्या संदर्भामध्ये काहीतरी डॉक्युमेंट त्यांनी टेंडर केले त्याची कॉपी अजूनपर्यंत मलाही प्राप्त झालेली नाही आहे आणि कोर्टाला ते पाहून घेण्याचं आहे त्यांना तो कालच्या काल ते काल मिळालं आणि आजच्या लगेच एका दिवसात इट्स नॉट पॉसिबल तर सगळे त्या कमिशनचे ते सगळं पाहणं आणि म्हणून कोर्टाने आता ते वीस तारीख ठेवत होते परंतु आमची जी सिनियर काउन्सिल आहेत माझ्या ऑपोनंट त्यांनी रिक्वेस्ट केली की कृपया करून तुम्ही पुढची थोडीशी तारीख दिली आमची तर मग कोर्टाने सव्वीस सांगत होते तर कोर्टाने नाही म्हटलं चोवीस मागणी होती प्रकरण बंद याचिका मागे त्यांनी घेतली मात्र कोर्ट काही बंद करण्याची मागणी चोवीस तारीख पुढची दिलेली आहे त्याबद्दल काय एक लक्षात घ्या कोर्ट काय करेल हे माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाहीये माझं काम आहे की समाजामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी घडतायत ज्या काही बेकायदेशीर गोष्टी घडतायत आहेत आणि मी ह्या संविधानाच्या तिसऱ्या स्तंभाचा ज्याला आम्ही ज्युडिशरी म्हणतो त्याचा एक सैनिक असल्याकारणाने एक गोष्ट मी निश्चित तुम्हाला सांगू शकतो की पोलिसी न्याय आम्ही आम्ही बर्दाश्त करणार नाही आमच्या न्यायालयाचे अधिकार जर पोलीस वापरत असतील आणि स्वतः एन्काउंटरच्या नावाखाली न्यायाच्या नावाखाली जर ते लोकांना मारत असतील तर कदापि आम्ही आमच्या आम न्यायालयाच्या अधिकारावरती कदा येऊ देणार नाही त्याच्यासाठी आम्ही प्राणपणा लावू लढत राहू घेण्याचा आम्ही त्याच्यासाठी ताकदीने पुढे लढणार आहोत याची डिसिजन काय येतं हे आम्हाला माहीत नाही परंतु मी माझा स्टँड क्लिअर करत भले त्यांनी बॅकआउट केला असेल केसमधून त्यांना नसेल लढायची केस त्यांचा अधिकार आहे परंतु एक वकील म्हणून ऑफिसर ऑफ द कोर्ट म्हणून आणि या देशातला एक लॉ बाइंडिंग सिटीझन म्हणून फक्त मी नाही अनेक लोक याच्यामध्ये आता पुऱ्या ताकदिनी उतरणार आहेत एवढंच मी सांगू इच्छित ब्युरो रिपोर्ट मुंबई पण होईल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री